हा.
शेवटचे शेवटचे दुखून.
हं. पप्पा कुठे कुठे?
पप्पा कुठे? कुठे?
मला काय माहिती, <laughs> तुलाच माहिती, तुलाच माहिती.
कुठे?
आगाऊ.
पप्पा
आवाज दे पप्पाला. कुठं चालला तू? तुला कोणी आणलं मॉल मध्ये? कोणी आणलं तुला मॉल मध्ये? आ, कोणी आणलं?
कुठे आणले? कुठे आणले तिथं?
कोणी आणलं तुला? पप्पा. कोणी आणलं तुला? कसं
पप्पा कुठे?
तिकडे
कुठं कुठं?
माग.
नाही, तिथे होतं ना. तिकडे पप्पा, तिकडे.
तू आगाव आहे का?
आणि दुखणं.
आले जुग जुग चल जुग जुग जुग.
कुठे चालली?
कुठं चाललो?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. तुला गाणं येतं ना? म्हण.
मामाच्या
हं.
व्यवस्थित काय बघ, व्यवस्थित काय आहे?
पडशील तू, पडशील. इकडे बघ मम्मीकड.
हा?
पडतय तसं.
दोन दोन
हं. डोरा, डोरा कुठे? डोरा.
तिथं ते काय आहे मम्मी?
अय. डोरा. <laughs> खाली बस, खाली. हम्म.
ते काय आहे?
काय आहे?
काय आहे?
कोणता कलर आहे तू सांग ना.
कुठे आहे? काय मी?
ए, घ्यायचं नाही, उठायचं नाही, पड.